काहीही चुकीचं केलं नाही, पुढेही चुकीचं करणार नाही. मुंढवा जमीन प्रकरणावर अजित पवारांचं स्पष्टीकरण. याआधीही सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्याचे आरोप झाले, पण पुढे काहीही आलं नाही, असंही वक्तव्य. कोणत्याही नेत्याचा नातेवाईक असो, कारवाई झालीच पाहिजे. Parth Pawar जमीन घोटाळा प्रकरणात रोहित पवारांची भूमिका, सुप्रिया सुळेंनी भावनिक होऊन वक्तव्य केल्याची प्रतिक्रिया. फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून राज्यात जमीन घोटाळे वाढल्याचा रोहित पवारांचा आरोप. मुंबईच्या निवडणुका झाल्यानंतर भाजप शिंदेंनाही टार्गेट करणार असा दावा. शीतल तेजवानीच्या अडचणी वाढण्याची शक्यता, इमिग्रेशन विभागाकडून माहिती मागवली जाणार. शीतल तेजवानीनं देशाबाहेरील प्रवासाची माहिती मिळवणार, तर तिनं परदेशात पलायन केल्याचा पोलिसांना संशय. शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या कल्याण डोंबिवलीत भाजपची ताकद वाढली. ठाकरेंचे माजी नगरसेवक दीपेश म्हात्रेंचा भाजपात प्रवेश. ठाकरेंना धक्का देत शिंदेंना शह दिल्याच्या चर्चांना जोर. जय पवार निवडणूक उतरणार नाहीत, उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून स्पष्ट. जो तो पक्ष स्वतंत्र लढतो असा माझा अनुभव. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरही दादांचं भाष्य. राष्ट्रवादी अशी अवलाद जी सत्तेशिवाय राहू शकत नाही, शिवसेना नेते तानाजी सावंतांची आगपाखड. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकच, त्यांना हिंदुत्व मान्य आहे का असा सवाल. Uddhav Thackeray ंच्या मातोश्री निवासस्थानासमोर ड्रोनच्या घिरट्या. मातोश्रीवर नजर ठेवण्याचा प्रयत्न, विरोधकांचा आरोप. तर पॉड टॅक्सीसाठी M M R D A कडून सर्वेक्षण ड्रोनचा वापर, मुंबई पोलिसांचं स्पष्टीकरण.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.